धर्मादाय आयुक्त भरती यामध्ये एक पद आहे, ते पद म्हणजे निरीक्षक. तसं बाकीचे पद आहेत विधी सोडून, परंतु निरीक्षक पदाच्या संदर्भात आपण पाहतो की एक जबरदस्त पद आहे आणि ह्या पदाच्या संदर्भात जो संपूर्ण अभ्यासक्रमाचं विश्लेषण आहे, हे विश्लेषण आणि त्याचे पूर्ण जे प्लॅनिंग आहेत, काय वाचलं पाहिजे काय नाही वाचलं पाहिजे, की येणाऱ्या राहिलेल्या कालावधीमध्ये कसा तो विषय कव्हर झाला पाहिजे आणि रिझल्टमध्ये आपलं नाव कसं आलं पाहिजे, या समस्त गोष्टीची चर्चा पुढे आपण सतत मिनिटामध्ये करणार आहे. व्यवस्थितरित्या बघा, सगळ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथं प्राप्त होणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की टीसीएस पॅटर्न नुसार जी भरती होणार आहे त्याची बॅच आपण स्टार्ट केलेली आहे आणि अतिशय जबरदस्त टीसीएस चे रिझल्ट आणण्यासाठी आपली अकॅडमी ओळखली जाते, का तर आपली टीम सुद्धा तितकीच जबरदस्त आहे. म्हणून ही बॅच जे मी सांगतोय ते तुम्हाला ह्यात प्राप्त होणार आहे आणि ते रिझल्ट आणून देणार आहे, हे मात्र इथं नक्की मी तुम्हाला सांगतो. आता बघूयात की ही बॅच घ्यायसाठी काय करायचं, ऍप डाउनलोड करा किंवा ह्या नंबरवरती कॉल करा. आपण टप्प्याटप्प्यानं अभ्यासक्रमाविषयी बोलूयात. आता बघा, ह्यामध्ये जे आपल्या समोर ही जी एक्झाम आहे, हे एक्झाम ऑनलाईन एक्झाम असेल, बरोबर आहे. आणि ऑनलाईन एक्झाम मध्ये साधारणतः आपण पाहतो की हा जो पॅटर्न आहे हा पॅटर्न आपला सेट आहे की जवळजवळ याचं वेटेज जे आहे हे वेटेज प्रत्येक घटकाचं सर्वसाधारणतः आपण नेहमीप्रमाणे पंचवीस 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 म्हणजे पंचवीस टक्क्याचं आहे असं ग्राह्य धरतो, पण हे वेटेज मागं पुढं पण होतं. म्हणजे शंभर प्रश्नात पंचवीस हे पंचवीस ते, म्हणजे पंचवीस मराठीचे, पंचवीस इंग्रजीचे, पंचवीस जी जी केचे, पंचवीस मॅथ रिझनिंगचे. आता यामध्ये मागं पुढं होतं का, तर डेफिनेट मागं पुढं होतं, पण ध्यानात घ्यायचं की यातला कोणताच घटक सोडून तुम्ही पास होऊ शकत नाही. आता पहिल्यांदा जर आपण मराठीचा विचार केला तर मराठीमध्ये साधारणतः सर्वसाधारण शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणीव वाक्यप्रचार यांचा अर्थ, उपयोग तसाच उतार्यावरचे प्रश्न. आता बघा, तुम्ही हा जो विषय पाहायचा मराठी आणि इंग्रजी दोन्हीच्या विषयामध्ये तुम्हाला कॉमन एक गोष्ट सांगतो, कॉमन गोष्ट लक्षात घ्या. जर पंचवीस प्रश्न मराठीवर आणि पंचवीस प्रश्न इंग्रजीवर आले तर यातले दहा ते बारा प्रश्न मराठी असो किंवा इंग्रजी असो हे निव्वळ व्होकॅब्युलरी अर्थात शब्दधन शब्दसंग्रहावरती पडतात. हा टीसीएसचा रेकॉर्ड आहे. म्हणजे काय आहे की मराठीमध्ये समानार्थी, विरोधार्थी, म्हणी, वाक्यप्रचार, इंग्लिशमध्ये सिनोनिम्स, अँटोनिम्स, बरोबर आहे. यामध्ये हे जे विषय आहेत, हे जे मुद्दे आहेत, हे दहा ते बारा प्रश्न यावरती विचारतात.
ह्याला बाकी विशेष असं डोकं लावायची तुम्हाला काहीच गरज नाही. आपलं या ठिकाणी डिस्क्रिप्शन मध्ये टेलिग्रामचा चॅनल आहे, त्यावरती आतापर्यंत झालेले सगळे टीसीएस चे पेपर पिन सेक्शन मध्ये टाकलेले, त्यामधले हे सगळे मराठीचे आणि इंग्रजीचे शब्द तुम्ही वाचले, सहाशे सातशे शब्द असतील मराठीचे आणि इंग्रजीचे, हे वाचले आणि दोनदा तीनदा वाचले तर लक्षात येईल आठ ते दहा तर तुम्हाला प्रिव्हियस इयर मधूनच प्राप्त होतील, बाकीचे हे नवीनच असतात. का नवीन असतात? जर हे सगळे प्रिव्हियस इयर मधून यायला लागले तर मग परीक्षा आहे प्रिव्हियस इयर वरती असेल का नाही? काय गोष्टी नवीन पण तीन चार तीन चार त्यामध्ये ऍड करून टाकल्या जात असतात. आणि त्याच्यासाठी बेसिक तुम्ही जे काय वाचताय, मराठीसाठी मोरा वाळंबे असेल, इंग्रजीसाठी जे काय तुम्ही वाचत असेल, कोणतेही बुक्स महाराष्ट्रामध्ये वाचत असेल तर ते रेफर कराच. आणि वरचे पाच प्रश्न हे नेहमी तुम्ही पाहतो हिथं आणि हिथं सुद्धा उतार्यावरती विचारतात आणि याच्यासाठी अभ्यासाची वेगळी काही गरज नाही. जनरल प्रॅक्टिस केली आणि पेपरमध्ये उतारा इंग्रजीचा असो किंवा मराठीचा असो शांत डोक्यानं वाचला तर तीन ते चार सहजरित्या बरोबर येतच असतात. आणि बाकीचे जे मुद्दे असतात ज्याला आपण प्युअर ग्रामर म्हणतो, आठ दहा प्रश्न, नाम सर्वनाम बरोबर आहे ना, नाउन प्रोनाउन इंग्रजीमध्ये जे बेसिक ग्रामर आपण म्हणतो त्यावरती ते विचारतात आणि त्याची तयारी तुम्ही कुठून कशी केली तरी सुद्धा अडचण येत नाही. बॅच मध्ये तर हे सगळं with P D F plus previous year प्रश्नासहित आपण कव्हर करून देतो, त्याच्यामुळे बॅच मधून हे अजूनच सोपं तुम्हाला होऊन जात असतं. आता पुढचा विषय जर आपण पाहायचा झाला, बुद्धिमत्ता, हे जे रिझनिंग आहे ह्यामध्ये फक्त हे बारा चॅप्टर, हे बारा चॅप्टर आणि तेही कसे करा तुम्हाला सांगतो की यामध्ये फक्त याच्यावरती टीसीएस ना जो जो प्रश्न विचारलाय अनालॉजीस वरती जेवढेही प्रश्न आतापर्यंत विचारलेत तेवढेच प्रश्न सोडवा. सिमिलरिटी आणि डिफरन्सेस मध्ये तेवढेच प्रश्न सोडवा, जेवढे टीसीएस ने विचारलेत हर एक चॅप्टरचे तेवढेच प्रश्न सोडवा. तुम्हाला दिसेल फक्त आकड्याचा खेळ माग पुढे केलेला असेल, अन्यथा अचूक लेवल त्याच्या इतकं परफेक्शन. आणि ह्या बारा चॅप्टरच्या व्यतिरिक्त वेगळं काहीच करू नका. पंचवीसच्या पंचवीस प्रश्न तुमच्या यातनच बरोबर येतात. किती? पंचवीसच्या पंचवीस प्रश्न, तेवीस नाही चोवीस नाही, किती? पंचवीसच्या पंचवीस प्रश्न. हे मंगेश लोंढे सरांनी आहे असं बॅच मध्ये कव्हर केलेलंच आहे, पण तुम्ही सेल्फ स्टडी करत असेल तर अशाच पद्धतीने करा. कुठेही हे चॅप्टर बघायचे आणि ते चॅप्टर तिथूनच करायचे, तुम्हाला रिझल्ट लक्षात येईल. तिथं बघा, कुठूनही करा, कशातूनही करा, फक्त एवढेच चॅप्टर करा, पण टीसीएस न विचारलेले त्या चॅप्टरवरचे सगळेच्या सगळे प्रश्न करा.
एकही उत्तर इथं चुकत नाही. अचूक वेळ फक्त पाळाय शिका, का तर कमी वेळामध्ये जास्त प्रश्न सुटणं गरजेचं आहे. आता राहिला सामान्य ज्ञान, यामध्ये इतिहास आहे, आधुनिक भारताचा महाराष्ट्राचा इतिहास आहे इथं. यामध्ये समाज सुधारक आहेत, वर्तमानपत्र आहे, शिक्षण आहे. त्यानंतर आपण पाहतो की थोडाफार राजकीय घटना सुद्धा आहेत. चार ते पाच प्रश्न या बेसिक इतिहासवरती आहेत. आणि हा बेसिक इतिहासासाठी अकरावीचं ओल्ड पुस्तक फक्त वाचा, अकरावीचं स्टेट बोर्ड आहे तेवढं वाचा, बाकी काय करायची गरज नाही. आता या भूगोलमध्ये महाराष्ट्राचा भूगोल आहे. महाराष्ट्राच्या भूगोलच्या संदर्भात कुठलंही पुस्तक वाचा, दीपस्तंभ वाचा, कोळंबे वाचा, ज्ञानदीप वाचा, काही वाचा, महाराष्ट्राच्या भूगोलचा प्रश्न चुकतच नाही. आता तुम्ही म्हणताल बॅच मध्ये, तर बॅच मध्ये कसं चुकल, कुठल्याच मटेरियल मधून तो चुकत नाही, तर कशातनच तो चुकणार सुद्धा नाही. आता त्यानंतर जर तुम्हाला माहित असेल राज्यघटना, बेसिक राज्यघटनेचं जे पुस्तक आहे रंजन कोळंबे, हे पुस्तक तुम्ही ह्याच्यासाठी वापरा, का तर राज्यघटनेवरती सुद्धा पाच ते सहा प्रश्न येणार आहेत आणि बेसिक राज्यघटना असणार नाही, का तर यामध्ये संघ व्यवस्था आहे, राज्यघटना आहे, स्थानिक स्वराज्य संस्था आहे, न्यायमंडळ, विधिमंडळ, घटना कशी तयार झाली, केंद्र राज्य संबंध, मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, सोडलं काहीच नाही, सोडलं काहीच नाही, म्हणून ते नक्कीच तिथं तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर सामान्य विज्ञानला आठवी, नववी, दहावी म्हणजे पुस्तक वाचा, त्यातून हे सामान्य विज्ञान अतिशय चांगल्या रीते कव्हर होतं. आणि चालू घडामोडी जो आहे हा हे या ठिकाणी आपण पाहतो, दररोज सेशन जरी केले आपले तरी सुद्धा चालू घडामोडीचा जो घटक आहे अत्यंत व्यवस्थितरित्या क्लिअर होतो. अशा रीतीनं जर तुम्ही अभ्यास केला तरी निरीक्षक पद तुम्हाला अवघड नाही. आणि हाच अभ्यास आहे जो येणाऱ्या तलाट्यासाठी, नगर परिषदेसाठी तुमच्या कामी येणारच आहे. आणि म्हणून आजपासून तयारीला लागा. आणि याच्या पलीकड ह्या विषयाचे बुक्स विकत घ्यायला जेवढे पैसे लागतात ना त्याच्यापेक्षा कमी किमतीमध्ये बॅच आहे. त्यामध्ये दररोज live lecture, unlimited view, P Y Q विश्लेषण, P D F notes plus test, mock test सगळंच होऊन जात असतं. चालेल, तर या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.